सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
तहसील कार्यालयाजवळ शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी आज सगळीकडे दिवाळीच्या दिवशी फराळांचे गोडधोड रेलचेल असते. मात्र आज ज्या शेतकरी राजामुळे, ज्या बळीराजामुळे सर्वांना पोट भाकर मिळते, पोटभर अन्न मिळते, त्या बळीराजावर आज ठेचा भाकर खाण्याची ही पाळी आलेली आहे. तरी प्रशासनानं या गंभीर बाबीचा विचार करून शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी कर्ज पुरावे. जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर.
मंगरुळपीर तहसील कार्यालयासमोर दीपावली व भाऊबीजेपर्यंत शेतकऱ्यांनी ठेचा भाकर खाऊन आंदोलन केलंय. सदर आंदोलन शेतकऱ्यांना कर्जमाफी व मालाला भाव देण्यासाठी असून एकीकडे दिवाळीच्या सणाला गोडधोड खाऊन आनंद उत्सव साजरा करण्यात येतो, मात्र जगाचा पोशिंदा शेतकरी राजा अतिवृष्टीच्या संकटांना घायल झालेला आहे. त्यात मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी चिंतातूर झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर भगत यांच्या मार्गदर्शनात शेकडो शेतकऱ्यांनी ठेचा भाकर खाऊन अनोखे आंदोलन केलंय. प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा व बळीराजाला वाचवावे अशी आर्त हाक सुद्धा ठेचा भाकर खाऊन दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.
आज दिवाळीच्या दिवशी सगळीकडे गोडधोड आणि आनंद उत्सव साजरा केला जाते, मात्र आज दिवाळीच्याच दिवशी या ठिकाणी बळीराजा ठेचा भाकर आंदोलन करून सरकारला एक इशारा देतोय. या पुढचं पाऊल काय तुमचं, म्हणजे नेमकं हे आंदोलन कशासाठी आहे, त्याच्या मागचं?
या पुढचं जे आमचं पाऊल आहे, सरकारने आश्वासन दिलं होतं निवडणुकीच्या अगोदर संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण अपयशी ठरलेलं आहे सरकार. आमची मागणी आहे की संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, प्रति हेक्टर 50,000 रुपये जे अनुदान अतिवृष्टीने मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही, समोरील सुद्धा आमचं आहे ना आंदोलन चालू राहणार आहे. यानंतर सुद्धा आंदोलन चालू राहणार आहे. ते शेवटपर्यंत आम्हाला न्याय हक्क मिळत नाही जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांना, तोपर्यंत आमचं हे आंदोलन, उपोषण, मोर्चे हे चालूच राहतील.
आज प्रत्येक ठिकाणी गोडधोड पदार्थ मिळतात. आज तुम्ही ठेचा भाकर खाऊन काय फील होतंय तुम्हाला, काय वाटतंय, काय वाटतंय?
आज साहेब, आज दिवाळी निमित्त आज पदार्थ गोड गोड राहिला आहेत. म्हणून शेतकरी बळीराजा खिसाभर खाण्याची वेळ आली.
आज शेतकरी राजांमुळे सगळ्यांना पोटभर अन्न मिळते आणि आज शेतकरी बळीराजावरच ठेचा भाकर खाण्याची वेळ आली. काय तुम्ही प्रशासनाला काय या संदर्भात सांगाल?
या देशाची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे, सगळे मान्य करतात. पत्रकार भावांनाही माहीत आहे. कोरोनामध्ये शेतीनेच या देशाला वाचवलं होतं आणि 70च्या दशकामध्ये धान्याधान्याला मोहताज असलेला हा देश धनधान्यानं समृद्ध करण्याचं काम ज्या शेतकऱ्यांनी केलं, त्या शेतकऱ्यावर आज चटणी भाकर खाण्याची वेळ का आली, हा चिंतनाचा विषय आहे.
पत्रकार भावांच्या माध्यमातून हा विषय सरकार आणि समाजासमोर गेला पाहिजे अशी आमची तुम्हाला विनंती आहे. तर साहेबराव करपे पाटील चटणी भाकर आंदोलनाची जी सुरुवात झाली आहे सत्याग्रहाची, ती साहेबराव करपे पाटलांनी आपल्या 4 लेकरांसोबत आत्महत्या केली होती आणि 86च्या दिवाळीपासून ही सुरुवात झालेली आहे. त्यावर्षी 19 मार्चला ते झालं होतं.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Nashik road, Maldhakka road, Mahatma Jyotiba Phule Nagar, Punjab गल्ली येथील रहिवासी सत्तार लतीफ तांबोळी यांनी आपली इलेक्ट्रॉनिक मोटरसायकल घराच्या अंगणात आज दिनांक 23 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:30 वाजेच्या दरम्यान झोपताना चार्जिंगला लावली असता अचानक पेट घेतला व बॅटरीचा स्फोट झाल्याने तांबोळी परिवार हादरून गेले. त्याचबरोबर शेजारी असलेल्या स्विफ्ट गाडीला सुद्धा आग लागून नुकसान झाले. यात अर्धे घर सुद्धा जळाले. सदर घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून क्षणाचाही विलंब न करता घरातील मागच्या दरवाजाने संपूर्ण परिवार घराबाहेर पडल्याने जीवितहानी टळली आहे. आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच अग्निशामक कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. Nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Dhule जिल्ह्यातील शिरपूर शहरातील भेसळयुक्त दुधाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हे दूध उकळल्यावर ते अक्षरशः रबरासारखे झाल्याचं महिलेने व्हिडिओतून दाखवून दिले. स्थानिक नागरिकांनी हा प्रकार पाहून आश्चर्य व्यक्त केले असून संबंधित दूध विक्रेत्याविरोधात कारवाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित झाले. दिवाळीसारख्या सणासुदीला मोठ्या प्रमाणात दूध विक्री होत असताना भेसळयुक्त असा प्रकार घडत असणार तर अन्न व औषध प्रशासन विभाग कारवाई का करत नाही असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे.
माझे नाव रंजना घोडसे.
आम्ही करवण गावात राहतो. 21 तारखेला लक्ष्मी पूजनच्या दिवशी आम्ही शिरपूरहून कुमारटेक इथं जमजम इथून दूध आणलं आणि त्या दूधमधून अर्ध दुधाची आम्ही बासुंदी केली. परत त्याच्यातून अर्ध दूध उरून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आम्ही चहा ठेवली. चहा ठेवताना हा प्रकार घडला, म्हणजे दूध खराब होतं. आमच्या आईन त्यांनी आम्हाला दाखवलं की बघ हे कसलं दूध, हे काय आहे नेमकं समजत नव्हतं आम्हाला. तर आम्ही आमच्या मुलांनी व्हिडिओ तयार करून एका छोटस याच्यात टाकलं मोबाईलमध्ये. तर हा दुधाचा प्रकार आहे आणि हा फक्त म्हणजे आमच्यासाठी नाही, सर्वांसाठी आहे. कारण की पूर्ण तालुक्यामध्ये कुठलाही प्रत्येकाच्या घरात दूध जातं, दही वगैरे दुधापासून भरपूर प्रकार तयार होता. म्हणून हे सर्वांसाठी हानिकारक आहे. म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतोय काहीतरी निर्णय घ्यायचा सरकारने आणि त्यांना शिक्षा द्यावी, बस एवढंच, दुसरं काही नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुक्यातील महानगरपालिका हद्दीतील मौजे बाळापूर उपनगर येथील कैलास एकनाथ मराठे यांच्यावर हल्ला करणाऱ्या लुटमारांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, वाढीव कलमान्वये कारवाई करावी, तसेच धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त द्यावा, चौफुली ते फागणे गावापर्यंत पोलीस गस्त वाढवावा अशा विविध मागण्यांचे निवेदन बाळापूर उपनगर व फागणे ग्रामस्थांच्या वतीने धुळे शहर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देत्यावेळी बाळापूर व फागणे येथील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळापूर उपनगर येथील रहिवासी कैलास एकनाथ मराठे, वय वर्ष 42, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर यांच्यावर दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी दोन लुटमारांनी चाकूने हल्ला करत गंभीर दुखापत केली. या हल्ल्यात कैलास एकनाथ मराठे यांना उपचारार्थ श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उशिरापर्यंत शस्त्रक्रियाही करण्यात आली. कैलास मराठे हे कामावरून घरी जात असताना दोन लुटारूंनी त्यांना पारोळा चौफुली या ठिकाणी अडवले आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी करत त्यांच्यावर चाकूने वार केला. या घटनेत उपस्थित नागरिकांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला. यात एकाला पकडण्यात यश आलंय तर दुसरा आरोपीने पळ काढलाय.
सदर धुळे पारोळा चौफुली येथे राष्ट्रीय महामार्गाचा संगम होतो. बाळापूर फांगणे हे इतर पंचक्रोशीतील गाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 लगत आहे. त्यामुळे येथील व्यापारी, दुग्ध व्यवसाय, शेतकरी, ड्रायव्हर, कामगार, मजूर, बँक कर्मचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, बचत गट वसुली कर्मचारी यांचा रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात येणे जाणे आहे. तसेच यापूर्वीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने या मार्गावर पोलीस गस्त वाढवावी, चौफुली या ठिकाणी पोलीस चौकी किंवा पोलीस बंदोबस्त कायमस्वरूपी लावावा अशा मागणीचे निवेदन बाळापूर उपनगर व फांगणे ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज बाळापूर फांगणे गावातील ग्रामस्थ 2 दिवसापूर्वी घडलेली घटनेबद्दल आपल्या पारोळा चौफुलीला उड्डाणपुलाखाली कैलास मराठे म्हणून इसमाला दोन गुंड चोरांनी घेरून त्यांना जबरदस्त मारहाण केली. ते आजसुद्धा मृत्यूशी झुंज देत आहे. ते बायपास चालू झाल्यामुळे आपला जो हायवे पारोळा चौफुली तिथं ट्रॅफिक जवळजवळ 70% 80% कमी होऊन गेलेली आहे. 8-8:30ला तिथे शुकशुकाट राहतो. त्या शुकशुकाटचा फायदा घेऊन चोरांनी प्रत्येक याच्या पहिले सुद्धा घटना झालेल्या आहेत, पण लोक कंप्लेंट द्यायला घाबरतात. कोण रिकामे झंझट झंझट करतो बुवा, विद्यार्थ्यांवर बितलेली आहे, कॉन्ट्रॅक्टरवर बितलेली आहे, शेतकऱ्यांवर बितलेली आहे, असे परत घटना घडलेल्या आहेत. त्यांची काही अंश प्रमाणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनला नोंदसुद्धा आहे. तर आज आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्याकडे निवेदन द्यायला आलेलो असताना परंतु ते काही कामानिमित्त बाहेर गेले. त्यांनी सांगितलं की उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तुम्ही निवेदन देऊन द्या. आज आम्ही इथं साहेबांकडे आलो. साहेबांना आमची समस्या सांगितली बाळापूर फांगणे ग्रामस्थांनी की आम्हाला तिथं फिक्स पॉईंट संध्याकाळी 7 ते 12पर्यंत पोलीस कॉन्स्टेबल ठेवा आणि गस्त पण वाढवून द्या. तर त्यांनी मान्य केलेली आहे. तर ते आजपासूनच त्यांची सुरुवात करणार आहे. मी अधीक्षक साहेब, उपाधीक्षक साहेब यांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ कार्यवाही केलेली आहे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुका दह्याणेत शिव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पालकमंत्री जयकुमार रावल, माजी आमदार कुणाल पाटील, श्री क्षेत्र रोकडोबा देवस्थानचे श्री श्री 1008 महंत वैष्णवदास गुरु माधवदासजी महात्यागी व्याख्यानकार श्रीमती हर्षुताई ठाकूर संभाजीनगर यांची उपस्थिती दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न होत आहे. 22 ऑक्टोबर रोजी चितोड गावापासून दह्याणे गावापर्यंत शिवलिंगाची व महादेव मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक करण्यात आली. या 4 दिवसीय प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने 23 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता हरिभक्त पारायण मनोज महाराज यांच्या कीर्तन, 24 ऑक्टोबर रोजी हरिभक्त परायण रविकुमार महाराज दोंडाईचा करांचे कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आलं व 25 ऑक्टोबर रोजी खानदेशातील कलाकार यांची मुख्य उपस्थितांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे.
तसेच 25 ऑक्टोबर रोजी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे देखील लोकार्पण होणार आहे. 4 दिवसीय कार्यक्रमांमध्ये धार्मिक कार्यक्रमासह सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. तसेच 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलंय. तरी परिसरातील नागरिकांनी, शिवभक्तांनी शिवमंदिर प्राणप्रतिष्ठाला सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन अशोक अण्णा राजपूत व ग्रामस्थ दहाणे यांच्या वतीने करण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
धुळ्यापासून पश्चिमेला अवघ्या 10 किलोमीटर असलेल्या आमच्या दह्याणे गावाला आज रोजी गेल्या 5 ते 6 वर्षापासून चालू असलेल्या भव्य अशा शिवमंदिरचं बांधकाम पूर्ण झाल्याने काल दिनांक 22 ऑक्टोबर रोजी आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते मान्य कुणालबाबा पाटील व रोकडोबा हनुमान इथले संत महत्व भानुदासजी महाराज यांच्या साक्षीने चितोड बायपास इथून भव्य अशा महादेव मूर्ती आणि शिवलिंगाचं आमच्या दह्याणे गावात आगमन झालेलं आहे. आणि काल दिनांक 22 ऑक्टोबरपासून ते येत्या 25 तारखेपर्यंत विविध धार्मिक विधी, उत्सव, भजन, कीर्तन आणि दिनांक 25 रोजी आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य जयकुमारजी भाऊ रावल आणि आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते मान्य आमदार, माजी आमदार मान्य कुणालबाबा पाटील यांचं दिनांक 25 रोजी 4 वाजता त्यांच्या अध्यक्षतेखाली या विविध विकास कामाचा सोहळा आणि त्याच दिवशी होणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त त्यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि त्याच दिवशी सकाळी धार्मिक विधी, दुपारी 11 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आणि 4 वाजता मान्य जयकुमार भाऊ रावल आणि मान्य कुणालबाबा पाटील यांच्या उपस्थितीत विविध कामाचा लोकार्पण सोहळा आणि आमच्या शिवमंदिर परिसरातच लहानसा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण देखील याच दिवशी होणार आहे आणि रात्री विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी मी संपूर्ण आमच्या दह्याणे ग्रामस्थांच्या आणि मायमाऊलींच्या वतीने मी सर्व पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील सर्व शिवभक्तांना नम्र आवाहन करेल की अशा या आमच्या धार्मिक सोहळ्याचं एक भव्य आयोजनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि संत महात्म्यांच्या आणि सप्तब्राह्मणांच्या साक्षीने होत असलेल्या सोहळ्याला आपण हजर राहून आपल्या या महान देवाचं, महादेवाचं आपण कृपाशीर्वाद घ्यावा अशी मी या आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या आणि मायमाऊलींच्या वतीने आपल्याला नम्र आवाहन करीत आहे. हर हर महादेव.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
प्रख्यात गायक चंद्रकांत शिंदे यांच्या भक्तिगीतांनी सांज पाडवा आनंदीमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गणेश उत्सव आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या विजयादशमी उत्सव लकी ड्रॉ हा मान्यवरांच्या उपस्थितीत बाळगोपाळांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात येऊन भाग्यवंतांची नावे जाहीर करण्यात आली. तसेच विविध स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या विजयी स्पर्धकांच्या नावांची घोषणा यावेळी करण्यात आली. nashik रोड विकास मंच संस्थापक गणेश कदम आणि स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षा सौ सुप्रिया गणेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित सांज पाडवा स्वर प्रल्हादाचा या भावगीत आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमात प्रख्यात गायक चंद्रकांत शिंदे यांनी आपल्या मधुर वाणीने सादर केलेल्या गीतांनी नागरिकांना मंत्रमुग्ध केलंय. सखे चलग सखे पंढरीला, पंढरीच्या पायी वीट झाली भाग्यवंत, दोनच राजे इथे गाजले, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, तसेच तुफानातले दिवे, कव्वाली यांसह अनेक भावगीते आणि भक्तिगीते सादर करून त्यांनी श्रोत्यांची मने जिंकली. उपस्थित नागरिकांनी आपल्या आवडीच्या गाण्यांची मागणी केल्यावर शिंदे यांनी तीही आपल्या सुरेल आवाजात सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. यावेळी गणेशोत्सव आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या विजयादशमी निमित्त घेण्यात आलेल्या लकी ड्रॉचा सोहळा बाळगोपाळांच्या हस्ते पार पडलाय. विजेत्यांची नावे तसेच विविध स्पर्धांतील विजेत्यांची घोषणा मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. या विजेत्यांना सोन्याची नथ, पैठणी तसेच स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विजेत्यांना विविध बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मनोज बेलदार, नगरसेवक रमेश धोंगडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर, बालाजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष कैलास मुदलियार, रवी पगारे, कपिल शर्मा, माजी नगरसेवक संजय अडांगळे, मयूर मगर, नितीन खरजूल, नितीन चिडे, प्रदीप बागुल, उदय भालेराव, किरण पगारे, नितीन कुलकर्णी, देशपांडे गुरुजी, पुष्कर कुलकर्णी, कैलास कदम, अमोल पाचोरकर, तुकाराम चव्हाणके, देविदास भावसार, आशिष भोळे, अंकुश कदम, बापू सातपुते, राजू वाघ, गणेश जाधव, महेश जाधव, गणेश पवार, नितीन भालेराव, सोनल अकोले, अमोल जरे, पार्थ कदम, जय कदम, विकास कदम, नाना रिपोर्टे, राहुल साळवे, पल्लवी वाघ, प्रज्ञा साळवे आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश बच्छाव, निकेश पाटील, प्रसन्न कदम, सिद्धेश विस्पुते, अनिल व्यवहारे, कृष्ण उगले, आदित्य कदम, संजय बर्वे आणि कुणाल पगारे यांनी विशेष परिश्रम घेतले.
पंढरपुरात त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, त्या सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन.
मनाई सुहानी दीपावली, मनाई सुहानी मेरे साईं के हाथों में जादू का पानी दीपावली, मनाई सुहानी दीपावली, मनाई सुहानी मेरे बाबा के हाथों में जादू का पानी दीपावली. श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, सत्य प्रेम की जलती निशानी, सत्य प्रेम की जलती निशानी दीपावली, मनाई सुहानी दीपावली, मनाई सुहानी मेरे साईं के हाथों में जादू का पानी दीपावली.
उधळीत रंग अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग.
हिंदू संस्कृतीतला सगळ्यात मोठा सण म्हणजे दीपावली, प्रकाशाचा सण, आणि तो आज आपण सांज पाडव्याने साजरा करतोय. मला वाटतं या शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पहाट पाडवा बघतोय, परंतु सांज पाडव्याचा एक नवीन प्रथा गणेश भाऊ आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतंय आणि या सर्व रसिकांना यामुळे हा सांज पाडवा अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा टाळ्या आमच्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय गणेश भाऊ कदम यांच्यासाठी व्हायला पाहिजे. गेले अनेक दिवस ते काम करतात. काम करत असताना आपण ज्या भागात राहतो त्या रहिवाशांना नक्की काय पाहिजे, त्यांच्या अडचणी काय आहेत, याबरोबर त्यांना आनंद कसा मिळू शकतो, असा एक संवेदनशील नेतृत्व म्हणजे गणेश भाऊ आहेत. आणि मला आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा देताना एकच सांगायचं आहे की आपण सर्वजण, आपल्याला माहिती आहे शिवसेना म्हणजे देव, देश आणि धर्म, ही चार अक्षरं काय आहेत आपल्याला माहिती आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा मंत्र आम्हाला दिला आहे आणि त्यांचा हा भगवा जर कुणी आता खांद्यावर घेतला आहे तर ते शिवसेनेचे मुख्य नेते, सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला आहे आणि त्यांचे शिलेदार आहे, त्यांना कायम तुमचा आशीर्वाद राहू द्या हीच या ठिकाणी प्रार्थना करतो. आता माझ्यात आणि कुठे गेले साहेब शिंदे साहेब आता त्यांच्यात जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.